रामकृष्ण हरी. आज एक लहानशी महाभारतातली गोष्ट आपण जाणून घेऊ. आयुष्यामध्ये निवड चांगली करणं हे किती महत्त्वाचं आहे हे थोडक्यात आपण जाणून घेऊ. आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी दोन मार्ग आपल्यासमोर येतात, मनुष्याच्या समोर येतात, परंतु त्याच्यातून एक योग्य मार्ग निवडणं हे फार महत्त्वाचं असतं. निवड योग्य झाली की संपूर्ण मार्ग योग्य ठरत असतो. तर जेव्हा महाभारताचं युद्ध होणार होतं, युद्धाच्या वेळी अर्जुन आणि दुर्योधन दोघेही जण मिळून भगवान श्रीकृष्णांकडे आले. जेव्हा दोघेही भगवान श्रीकृष्णांकडे आले, देवाने विचारलं, सांगा काय हवं आहे, काय मागायचंय तुम्हाला? तेव्हा अर्जुन महाराज सांगतात, हे केशव, आता युद्ध होणार आहे, महासंग्राम होणार आहे, कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होणार आहे. याच्यामध्ये आम्ही दोघेही तुझ्याकडे आलेलो आहोत आणि आम्हाला दोघांनाही तुझी मदत हवी आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, हे बघ दुर्योधन आणि हे बघ अर्जुना, तुम्ही दोघेही माझ्याकडे आलेले आहात आणि मी मदत दोघांनाही करणार आहे, परंतु तुमच्यासमोर मी दोन विकल्प ठेवेन, त्या दोन्हींपैकी तुम्हाला दोघांनाही एक काहीतरी निवडायचं आहे. तेव्हा देवानं अर्जुन समोर आणि दुर्योधनांसमोर दोन विकल्प ठेवले. विकल्प असे होते, प्रथम विकल्पामध्ये होतं देवाचे हजारोंचे अक्षोघ्नी सेना आणि दुसऱ्या विकल्पामध्ये होतं स्वतः भगवान श्रीकृष्ण. देवाने सांगितलं, हे बघ अर्जुन आणि दुर्योधना, तुमच्याकडे दोन विकल्प आहेत. एका विकल्पामध्ये मी तुमच्या बाजूने असेल, परंतु मी निहत्ता असेल, माझ्या हातामध्ये मी शस्त्र सुद्धा घेणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला माझ्या हजारोची अक्षोहिणी सेना असेल. आता दोघेही तुम्ही ठरवा की तुम्हाला दोघांना काय हवंय. तेव्हा अर्थातच दुर्योधनाच्या मनामध्ये वाईट विकार आला, अधर्मच होता. विचार केला की अरे, या देवाच्या हातात तर शस्त्र सुद्धा नाही, मी याला घेऊन काय करू? तेव्हा त्यानं अर्थातच पर्याय निवडला, देवा मला तुम्ही नाही, मला तुमची सेना हवी. आणि अर्जुनानं सांगितलं, हे केशव, ज्याच्याकडे तूच आहेस त्याला सेनेची तरी काय गरज आहे? आणि अर्जुनानं सेना न निवडता स्वतः भगवान श्रीकृष्णालाच निवडला आणि महासंग्राम हा जिंकला गेला. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये विकल्प तर खूप येत राहतील, परंतु त्यासमोर काय निवडायचं याचीही बुद्धी असणं फार महत्त्वाचं आहे. रामकृष्ण.